तर त्यासाठी प्रशासनानं चांगलं सुखसुविधा पाहिजे. हे बघा इथं भरपूर मोठाले गवत झाले, गांजर गवत, इथं सर्व सगळं.
ते नंतर दाखवतो.
तर कसं त्यांची देखभाल करणं हे प्रशासनाचं काम आहे.
आता नाही. बरोबर आहे.
इथं सर्वात मोठा प्रश्न क्रीडा अधिकारी कोण हेच माहीत नाही.
हम्म. नाही, ही फार ग- गंभीर समस्या आहे बरं, कारण क्रीडा अधिकारी नाही हे
त्यामुळे हे कसं गंभीर समस्या आहे. म्हणजे मुलांच्या भविष्याचा प्रश्न तुम्ही असाच अं, असंच सोडून वाऱ्यावर सोडून राहिल का तुम्ही मुलां?
वाऱ्यावर नाही, त्याच्यापेक्षा नसतं केलं तर पुरलं असतं. नाही, मुलं म्हणले तरी नसते का आम्हाला सुविधा द्या म्हणून.
बरोबर आहे. इथं क्रीडा संकुल नसतं तर पळालेच असतं मुलं, आणि तशी एरवी पण पळतात मग.
हम्म. पळाले असते, रोडवर पळाले असते मग. हो हो बरोबर.
त्याच्यामुळे कसं प्रशासनानं सगळ्याचा विचार केला पाहिजे.
हम्म.
ए- एवढीच आमची इच्छा आहे आणि एवढीच आमचं मागणं आहे.
चला या, बोलता कोणी अजून? अहो, समस्या चांगल्या पाहिजे तुम्हाला.
अरे वक्ता आहे चांगला तू ये.
आता ते स्पर्धा परीक्षा जर बोलायला ठरवलं तर काय बोलणार तिथं?
काय घालून काय घालून बोल. अरे हो का कोणतं राजकारणाचा विषय नाही तुला.
नाही नाही, काय नाही, आपल्या समस्या मांडायच्या आपण इथं, बाकी काय करायचं आपल्याला?
इथं का कोणी काय राजकारण आपला जीव राहिला आपण.
कामं करून घ्यायचे आपल्याला, कोणी कामं करू.
तयारी करता तुमच्या बोलायची हिंमत नाही तर जागेरी.
बोलले युवा वर्ग पोलीस भरतीसाठी आहे तर ते मुलं येतात दररोज या ठिकाणी. आणि पहा काही परिस्थिती नाही, त्यांना तालुका पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही. आणि ट्रॅक तर पाहिला तुम्ही, पळण्याचा ट्रॅक तर दाखवलाच मी तुम्हाला, म्हणजे किती बिकट परिस्थिती दिसते. पहा हे गवत पहा तुम्ही, आता हे गवत दाखवतो मी तुम्हाला. म्हणजे गवत साफसूफ करायला सुद्धा या ठिकाणी अं, क्रीडा संघ क्रीडा अधिकाऱ्याजवळ माणसं नाहीत. हे पहा, याच्यापेक्षा बाहेरचे जे ग्राउंड आहे ते तरी मुलं म्हणतात चांगले आहे आणि आम्ही रोडवरच तिथंच व्यायाम करतो. काय करणार ते बिचारे आता इकडे येऊन रात्री. आता इथे एक साप निघाला होता म्हणतात, सकाळी एक फोन आला होता, इथे एक साप निघाला होता. हे पहा गवत आहे, सगळे झाडं वाढे, झाडाचा मेळ नाही, काय नाही, फक्त भीती उभ्या करून दिलेल्या आहेत बस, काही ताळाला मेळ नाही. आणि ते जनावर चरायला लागले, पहा जनावर हे ते पहा, मी पहिलेच म्हणलं होतं तुम्हाला गायरांसारखं दिसतंय, ते जनावर तिथं च- चरून राहिले. काय परिस्थिती आहे आणि काय व्यायाम करणार आहे तर मुलं? चीड आहे मुलांच्या मनामध्ये, चीड आहे बिलकुल. काय नोकऱ्या करणार आहेत आणि काय करणार आहे? जे काही तालुका क्रीडा अधिकारी असतील त्यांनी एक विद्यार्थ्यांचा एक विचार करून आपल्याला यासाठी ड्युटी दिली, नोकरी दिली, विद्यार्थी येतं थोडेफार हप्त्यातून दोन तीन वेळेस चक्कर मारावं ना, जास्त नाही पण दोन तीन वेळेस चक्कर मारा म्हणा, इथं थोडी पाहणी करा. बिकट परिस्थिती आहे, पाहू शकता तुम्ही मेहकरचा तालुका क्रीडा संकुलाची परिस्थिती दाखवा लागलो आपण तुम्हाला. हे पहा तुम्ही, जनावर चरायला लागले इथं, गवत गिवत चौकट गवतच आहे, झाडं गवत. हा ट्रॅक पळण्याचा कसा ट्रॅक आहे पहा तुम्ही. काय याच्यात पाय जर कमी जास्त झाला इकडं तिकडं तर काय परिस्थिती राहणार आहे पहा तुम्ही. है कठीण समस्या हो, कठीण आहे. हे पहा, आता पोलीस भरती आली म्हणतात, आता मिलिटरी असते, पोलीस भरती असती, वेगवेगळ्या भरती असतात आणि मुली बी असतात ना, महिला म्हणजे महिला पोलीस असो कोणी असो, आता मुली बी येतात या ठिकाणी. काय येणार आहे मुली? जर अशी परिस्थिती असली तर कोणती सुविधा आहे मुलींसाठी इथं? कोण जबाबदारी घेणार त्यांची? काय कोणी बोलायला तयार नाही बाबा. कधी अधिकारी येतात, काय जातात, कोणता अधिकारी हे काही तळाला मिळ नाही. पाहतो एवढे लाखो रुपये शासनाने खर्च केलेले आहेत. रायमुलकर साहेबांना कोट्यावधी लाखो रुपयाचा निधी या क्रीडा संकुलासाठी आणलेला आहे आणि काही उपयोग नाही त्याचा. अधिकाऱ्यावर नियंत्रण नाही, दुसरं काहीच नाही. विद्यार्थ्यांचं ऐकलं तुम्ही की काही सुविधा नाही आम्हाला इथं. काय परिस्थिती सांगणार आहे आपण, काय बोलणार आहे आता पहा तुम्ही. ते पाहते एवढे मुलं आता पोलीस भरतीसाठी आले, ते काय सुविधा आहे त्याला इथं? मेहकर तालुका क्रीडा संकुलावर आहोत आपण. बिकट परिस्थिती आहे, अतिशय समस्या आहेत या ठिकाणी. तालुका क्रीडा अधिकारी यांना फोन केला होता आपण, पण त्यांनी काही फोन उचलला नाही. त्यांनी काही फोन उचलला आणि नंबर सेव्ह नाही त्याजवळ आपला, कारण कधी कॉन्टॅक्टच नाही झाला त्याचा आपला. आपल्याला कधी काम पडलं नाही त्यांच्याशी, त्याला बी आपल्याशी काही काम पडत नाही. कारण आपल्याला कुठं व्यायाम गियाम करायचा इथे येऊन.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
हा, व्यस्त आहे,
कृपया नंतर प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया.
व्यस्त आहे याचा नंबर, याचा अर्थ त्याने आपला फोन उचलला नाही. कोणा ओळखीचा त्याचा नंबरच सेव्ह नाही त्याच्याजवळ, ते कशाला फोन उचलणार आहे आपला.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. आपके द्वारा आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे.
मेहकरचं तालुका क्रीडा संकुलावर आहोत आपण. अतिशय बिकट परिस्थिती या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सांगितली तुम्हाला. मुलं बोलत नाही तर पण खरंच परेशान आहेत मुलं सर्व. ते पहा पुन्हा मुलं आले तर, विद्यार्थी आले तर पुन्हा पोलीस भरतीच्या जागा निघल्या म्हणतात. ए हे धरा एकदा. ओ भाऊ, हे धरा एकदा तुम्ही. हॅलो हॅलो हॅलो, यार जोरात नका हॅलो ना, शांततेने धरा ना दोन मिनिट. हॅलो,
हॅलो.
हा सरजी, मी उद्धव भंगाळ बोलतो, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज.
हो हो मला हा मला फोन होता तुमच्या फोन आला होता. मी चाबी घेऊन ते राधेश्यामला पाठवतो दोन मिनिटात सर.
हा, नाही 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 पाठवायचा विषय नाही आहे. मला थोडंसं एक प्रश्नाचं उत्तर द्या जरासं. साधे प्रश्न आहेत आपले.
हा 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 हा
इथं तुम्ही तालुका क्रीडा अधिकारी कोण आहे इथं?
कोण? मीच आहे सर, काटोलकर.
बर, हा बर. तुम्ही आता तुमचं काही ड्युटीचं टायमिंग आहे का नाही काही हप्त्यामध्ये समजा?
दिवसा काय आठवड्यातून तीन दिवस होतो, दोन्ही दिवस होतो, चार दिवस होतो सर, जसे कामाप्रमाणे. म्हणजे लोणारला जावं लागते, सिंदखेड राजा, बुलढाण्याला जावं लागते, सगळीकडे जावं लागते मला सर, सगळंच पाहावं लागते म्हणून आहे आता काय करता.
तुम्ही कायमस्वरूपी नाही का इथं?
नाही, कायमस्वरूपी नाही ना सर. असं म्हणजे माझ्याकडे त्या आणि तालुक्याचे कार्यालय आस्थापना नाही सर माझी, त्याच्यामुळे माझा माझी आस्थापना म्हणजे बुलढाण्याच्या जिल्ह्याकडे काय कधी काम करतो मी.
बरं, दुसरा विषय, एकूण कर्मचाऱ्याच्या पोस्टिंग किती आहे तिथं?
कर्मचाऱ्याचे पोस्टिंग नाही सर इथं.
रेकॉर्डवर किती आहे आपलं? काहीच नाही का?
नाही नाही, आस्थापनाच नाही ना सर. ते संकुल समितीचे मानधनवरचे पोर आहेत, ते हजार रुपये महिन्याने होते सर.
जागा भरल्या नाही का इथं मग?
नाही, पोस्टिंगच नाही सर, पोस्ट नाही आहे ना, पोस्ट आस्थापनाच नाही तर पोस्ट कशा भरणार सर? पोस्टच नाही तिथं तालुक्याला, तिकडे पोस्ट नाही, आस्थापना नाही आहे
आता तुमच्या तुमच्याकडे दोन चार तालुक्याचा चार्ज आहे आणि तुम्हाला कर्मचारी नाही, तुम्हाला बोलून काही फायदा नाही आता. कारण कसं आहे, तुम्हाला दोन चार तालुके पाहावं लागतात.
सर. ते म्हणजे सर मानधनावरचे पोर आहेत सर, मानधनावरचे पोर आहेत सर. साहेबाशी झालं सर, त्याशी बोललो, खरा साहेबाशी बोललो तो, तर ते मानधनावरचे कर्मचारी आहेत नाही तर हजार रुपये महिना सर, काय होतं हजार रुपये महिना?
नाही, तुम्ही वरिष्ठांना वरिष्ठांना शासनाकडे कळवा तुम्ही तिथं या तालुका स्तरावर दोन तीन पोस्टिंग भरा म्हणा, दोन तीन जागा काहीतरी इथं.
नाही सर, आहे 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 हो सर, हो पाहिजेच ना सर आता.
कारण काय लय बिकट परिस्थिती नाही तर तुम्हाला तर माहीतच आहे आता.
नाही आता सर मी एकटाच.
आणि या पोरायच्या, काटोलकर साहेब, या पोरायच्या भरत्या एकदा दोन चार महिन्यात जर निघून गेल्या तर काय तुम्ही किती सुंदर केलं यायला आणि काय केलं तर वय एकदा निघून गेल्यावर काय फायदा त्या गोष्टीचा?
हा हो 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 नाही बरोबर. नाही नाही सर, आपण दोन वर्ष झाले सर, फक्त दोन वर्षात हॉलचं नंतर ज्युनियर बिल्डिंग आपली पड शिकस्त तुम्हाला माहित सर, बी पंधरा नाही त्याचं तिले रिनोव्हेशन, हॉलचं रिनोव्हेशन करून आलो.
अहो इथं शासनाचा शासनाचा ऐकून घ्या, एखादा शासनाचा प्रतिनिधी दररोज इथं असणं आवश्यक आहे ना.
ट्रॅकचं आपण ट्रॅकही सर आपण दिलं. हा
एखादी अनुचित घटना घडली जर इथं तर जबाबदार कोण यायला?
नाही बरोबर, नाही नाही बरोबर. नाही आपले पोरं असतात ना सर, तर चक्रा मारत म्हणजे मानधनवाले पोरं असतात की नाही, ते जरा आता ते करून आलो मी राधेश्यामलाच पाठवलं होतं औषध घेऊन ते फवारण्यासाठी, ते पोरं भेटत नाही सर.
हे सर्व मुलं तुमचे ऐका लागले बरं, हे लाईव्ह मध्ये सर्व सर्व लाईव्ह मध्ये मुलं बी आहे आणि ते नेटवर चौकट पाहायला लागले ते.
म्हणजे ते म्हणतात नाही बरोबर आहे सर, बरोबर आहे. हो हो नाही पोरांना पोरांना त्या दिवशी भेटलो सर, त्यांना मला ट्रॅकचा आपण दिलेला आहे, बीआयसी कडे टेक्निकल बाबीमध्ये आहे, त्यांचं टेंडरही झालं होतं.
हम्म हम्म
आता बीआयसी ची प्रोसेस चालू आहे सर, त्याच्यामध्ये आपलं ट्रॅकचं ट्रॅक कोणतं घेऊन आलो, त्याला आतून नाली आहे, पूर्णच करून आलो सर.
ब्याऐंशी कडे का?
हा सर,
ब्याऐंशी कड
हा सर, ट्रॅकचा आपण दिलेला आहे ना सर, पैसे हँडओव्हर केले सगळं हँडओव्हर केलं.
ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या. तुमच्याकडे दोन चार तालुके म्हणून त्याच्यावर तुम्हाला पण तरी लक्ष ठेवा तुम्ही थोडस.
नाही नाही मी सर बाकीनं लक्ष ठेवतो, कोण की मला माहित आहे सर.
ते ब्याऐंशी वाले साहेबाला फोन लावतो मी एकदा यांच्या समोरच, म्हणजे जे काय आता तुम्ही त्यांचं नाव सांगितलं मी त्यांना बोलतो एकदा.
हा बीआयसी कडे जे.
चालूच राहू द्या तुम्ही दोन मिनिटं. आता हे बोलले, आता हे दुसरे पाहू द्या काय म्हणतात दांदडे साहेब. झालं झालं, दोन एक मिनिटात झालं.
सर बोलता सर बोलता सरले बोला.
हां बोला.
जय जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हे क्रीडा संकुलाचं तुमच्याकडे काही ट्रॅक वगैरे काही काम आहे का?
हो.
हे काही सुविधा नाही ना. ते काटोलकर साहेबाला विचारलं, ते म्हणे ते बीएनसी वाल्याकडे दिलेले.
नाही अजून. हा, टेंडरला लागलेलं आहे ते. अजून व्हायचं जे
हो, पण ते एकदा आता हे विद्यार्थ्याची प- परीक्षा समोर यायला लागल्या, भरत्या निघायला लागल्या, हे प- परेशान येतं मुलं इथं.
टेंडरला लागलं ते.
हा,
टेंडरला लागलेलं आहे टेंडर, मग वर्क ऑर्डर होईल, मग काम सुरू होईल.
तरी किती दिवसात बरं अंदाजानं?
तरी काही सांगता नाही, पंधरा दिवस एक महिना काम सुरू व्हायला.
काय तर या पोराचे घाणाची परेशानी यायच्या.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. हो, काय दोन तीन महिने काय मिळ नाही म्हणतात. धन्यवाद. हा, म्हणजे शासकीय प्रोसिजर आहे ना त्याची. ते बोलतात का? आणि तालुका क्रीडा अधिकाऱ्यासोबत नेमकंच बोललो मी, त्यांच्याकडे तीन चार तालुक्याचा कारभार आहे आणि शासनाच्या नियमानुसार इथं वेगळ्या पोस्टिंग नाही पुन्हा असतात ना, ज्याला म्हणतो की बा इथे इतर कर्मचारी, चपराशी, वॉचमन वगैरे, तर इथं कोणीच नाही.
बर. हं. हो हो. हां.
ते एक एकटा तालुका क्रीडा अधिकारी इथं.
हं.
आणि हे ट्रॅक वगैरे जे काम आहे, हे जे निधी मंजूर करून आणलाय, हे दिलेलं आहे का नाही, हे बीएनसी वाल्याकडे.
हं. हं.
दांदडे साहेबांना सुद्धा मी आताच बोललो नेमकं, म्हणजे टेंडर होतील पंधरा दिवसात, वर्क ऑर्डर निघाला, दोन एक महिन्यानंतर काम चालू होईल.
बर.
काय परिस्थिती सांगता येईल आपल्याकडे?
बघा, मुळात क्रीडा संकुल हे जे आहे की जे गोरगरीब विद्यार्थी आहेत, मेहकर शहरातील काही विद्यार्थी आहेत की त्यांच्यासाठी शारीरिक विकास होण्यासाठी हे शासनामार्फत तालुका क्रीडा संकुल मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी सामान्य जनतेच्या खिशातून हा पैसा टॅक्सच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्याच्या क्रीडा संकुलला दिला जातो. आपण या ठिकाणची परिस्थिती बघतोय, आता पोलीस भरती तोंडावर आलेली आहे. जे जे भरती करणारे विद्यार्थी विद्यार्थी येतं त्यांच्यासाठी, त्यांच्या प्रॅक्टिससाठी या ठिकाणी ट्रॅक महत्वाचा आहे. चा चारशे मीटरचा ट्रॅक, शंभर मीटरचा ट्रॅक, जे पोलीस भरतीमध्ये आता शासनानं खूप मोठ्या प्रमाणात भरती काढलेली, जवळपास साडे पंधरा हजार जागा येतात. शासनाचं या माध्यमातून अभिनंदन. परंतु तालुका स्तरावर जे विद्यार्थी प्रॅक्टिस करत आहेत, तयारी करत आहेत, त्यांना व्यवस्थितरित्या ट्रॅक भेटणं खूप महत्वाचं आहे. जर या काळात त्यांना जर ट्रॅक आणि व्यवस्थितरित्या सुसज्ज ग्राउंड जर असेल तर शंभर टक्के आपल्या ग्रामीण भागातले विद्यार्थी, तळागाळातले विद्यार्थी नोकरीवर पोहोचू शकतील.
बरोबर.
आणि या इथल्या क्रीडा संकुलची जर आपण परिस्थिती बघितली तर फक्त साईडला वॉल कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. त्या वॉल कंपाऊंडपेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला ट्रॅक महत्त्वाचं आहे. इथं विद्यार्थ्यांना गोळा फेकण्यासाठी गोळ्याचं ग्राउंड महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा मुली देखील या ठिकाणी प्रॅक्टिस करतायत. त्या मुलींसाठी विशिष्ट म्हणजे सुसज्ज असं टॉयलेट, बाथरूमची व्यवस्था या ठिकाणी असणं खूप आवश्यक आहे. मग शासनामार्फत एवढा निधी वगैरे खर्च केला जातो आणि जर ह्या जर सुविधा उपलब्ध होत नसतील तर सगळ्यात मोठं प्रश्नचिन्ह आहे.
बरोबर. कोणाकडे मागणी करावं ते विद्यार्थ्यांना काय करावं?
निश्चितच या ठिकाणचे मेहकर विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार असतील, विद्यमान आमदार असतील, जे राजकीय मंडळी असतील, आमचे माजी आमदार देखील असतील, या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही पुढाकार घेतल्याशिवाय ह्या गोष्टी साध्य होणार नाहीयेत. आणि जे तालुका क्रीडा अधिकारी असतील त्यांनी देखील विशेष लक्ष घालणं आहे. आता ते जर म्हणत असतील तर की बाबा आता वेळेवर इथं या ठिकाणी टेंडर वगैरे काढणं वगैरे त्याला कालावधी भरपूर जाणार आहे, दोन महिने.
दोन दोन महिने जातात त्याला.
तोपर्यंत कदाचित ऍड पडली तर विद्यार्थ्यांची प्रॅक्टिसही राहणार. आता जे शक्य होईल ते लवकरात लवकर तात्काळ मदत या ठिकाणी देणं खूप महत्वाचं आहे, कारण सगळी युवा पिढी आहे, हे जे तयारी करणारे मुलं आहेत ना सगळे युवा पिढी, आणि या युवा पिढीचे युवा युवा पिढी पुढे जर समजा प्रश्नचिन्ह असेल, प्रॅक्टिसचं प्रश्नचिन्ह असेल, ग्राउंडचं प्रश्नचिन्ह असेल, तर मग काय आपण काय करायला लागलोय, हा सगळ्यात मोठा सवाल आहे.
हम्म. बरोबर बरोबर. ठीक. बोलणार कोणी अजून? बोलता हर्षल भाऊ, बोलता तुम्ही?
बोला बोला.
बोलत नाही.
बोल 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 बोल. तू पण युवा आहे ना.
बोलून घ्या.
नमस्कार,
नाव सांगा पूर्ण तुमचं.
हर्षद लक्ष्मण गायकवाड, युवा सेना शहर संघटक.
बर बर.
मागच्या काळामध्ये इथं भरपूर सुसुविधा होत्या, परंतु माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी मागच्या काळामध्ये संरक्षण भिंत इथं उभारली. जे असतील ते बिल्डिंगमधले कामं वगैरे सगळे ज्या होत्या, टॉयलेट असतील, सगळ्या सुविधा असतील, परंतु आत्ता या स्थितीमध्ये या ठिकाणी सर्व या खोल्यांना लॉक लावण्यात येतात. सकाळी सगळे गोरगरीब पोरं प्रॅक्टिसला येतात. हे काहून इथं सगळे लॉक लावतात, इथं कोणाला येऊ देत नाहीत आतमध्ये, हे का बरं येऊ देत नाहीत त्याचं तुम्ही खुलासा काढायला पाहिजे.
हम्म. हम्म.
हे आता ती इथं सर म्हणतात गोळा फेकायला आम्हाला हे नाही, आम्ही सगळे ट्रॅक मागच्या काळामध्ये बनवेल होते. इथं रनिंगसाठी पण ट्रॅक बनवेला होता चांगला, पण परंतु आता इथं काहीच दिसत नाही.
हम्म.
आणि सध्या आम्हाला फोन आला आमदार साहेबांचा, व तुम्ही जा तिथं तात्काळ त्यांना काय लागते तिथं फवारणी करा, हे करा, त्यांना सगळं ग्राउंड साफ करून द्या. त्याच्यामुळं आम्ही या या ठिकाणी आलेलो आहे सर, तुम्हाला आम्ही सगळे हे साफसफाई करून देणार आहे.
म्हणजे रायमुलकर साहेबांना पाठवलं का तुम्हाला?
हां, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनी.
आता तुम्ही यांच्यासाठी करून देणार का मग आता?
हां, आम्ही आता दहा मिनिटात आमचे ट्रॅक्टर येते, इथं फवारणी करून देणार आम्ही.
हो, आता थोडं एक दोन दिवसात लागते समजा होतील समजा ते थोडं एकदम ताबडतोब होणार नाही.
हां, आता ताबडतोब आम्ही फवारणी करून देणार यांना.
हम्म.
आता दहा मिनिटात आम्ही आमच्या कामाला सुरुवात कर.
आणि ते ट्रॅक वगैरे बाकीचं थोडंफार जरा
हा, जे असतील ते आम्ही साफसफाई करून देणार त्यांना. हो हो, जय हिंद.
रायमुलकर साहेबांच्या माध्यमातून. ठीक.
हे अनिल ढगे सर बोलले आपल्यासोबत आणि हर्षल भाऊ गायकवाड हे विद्यार्थी पाहून घ्या तुम्ही पहिले, बाकीचं बोलतो मी तुम्हाला. भरत्या निघलेल्या आहेत, एक पंधरा चौदा पंधरा हजार जवळपास भरत्या आहेत आणि सध्या मुलांना गरज आहे. तुम्ही जे काय विकास करायला लागले होत बसाल विकास, जेव्हा निधी असेल टेंडर असेल तेव्हा त्या गोष्टी शासनाच्या होत बसतील. तुम्ही शंभर टक्के आज ना उद्या विकास करणारच आहे, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. पण मुलांना सध्या गरज आहे, सध्या काय कोण उपलब्ध करून देते ते महत्वाचं आहे. कारण एकदा वेळ गेला आणि त्यांचं जर वय गेलं तर तुम्ही नंतर किती जरी विकास केला तर त्याला काही महत्व नाहीये. संजय रायमुलकर साहेब जे माजी आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून हर्षल भाऊ गायकवाड यांनी सांगितलं की आमदार साहेबांनी पाठवलं आम्हाला रायमुलकर साहेबांनी इकडे, आणि विद्यार्थ्यांना मुलांना काय सुविधा तिथं उपलब्ध लागतात ते स्वतःच्या खर्चातून, शासनाकडून निधी जेव्हा याचा तेव्हा येईल, टेंडर जेव्हा व्हायचा तेव्हा होत बसल, पण ते स्वतःच्या खर्चातून यासाठी युवकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ताबडतोब सुविधा उपलब्ध करून देणार आहेत असे हर्षल भाऊ यांनी सांगितलं. आणि रायमुलकर साहेबाला जाणीव आहे, कारण गेल्या पंधरा वर्षापासून ते आमदार होते. प्रत्येक खेड्या खेडेगावातील विद्यार्थी कुटुंब किंवा सर्वांना ओळखतात ते, आणि मुलांची किंवा शिक्षणाची परिस्थिती काय हे सर्वांनाच माहिती आहे. रायमुलकर साहेब यांच्या माध्यमातून हर्षल भाऊ गायकवाड यांनी सांगितलं की या ठिकाणी आम्ही ताबडतोब सुविधा उपलब्ध करून देणार आहे. विद्यार्थ्यांसाठी ट्रॅक, नंतर गोळा फेक किंवा इतर काय सुविधा लागतात, मैदानी स्पर्धा असतात त्याच्यासाठी ज्या सुविधा लागतात त्या ते ताबडतोब करून देण्यासाठी या, या ठिकाणी तयार आहेत. आणि तालुका क्रीडा संघ अधिकारी जे आहेत त्यांच्यासोबत आपलं बोलणं झालं, पण त्यांच्याकडे दोन तीन तालुक्याचा कारभार असल्यामुळं त्यांना या ठिकाणी पाहिजे तसं काही लक्ष देता येत नाही. तरी रायमुलकर साहेब यांनी या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी या दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी उपाययोजना करून द्याव्यात असे आवाहन मी माझ्या चॅनलच्या वतीने करतो. जय महाराष्ट्र.